वसईमध्ये भाजपाची देशभक्ती फक्त चार वाजेपर्यंत दिसून आली आहे. वसई पश्चिमेकडील गुरुनानक नगर येथे आज ध्वजारोहण करण्यात आलं होतं. सकाळी मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीवर भाषणबाजीने भाजपने ध्वजारोहणही केलं. मात्र चार वाजल्यानंतर भाजपाची देशभक्ती कमी झाली. पदाधिकाऱ्यांनी सूर्यास्तानंतर उतरवायचा ध्वज चक्क चार वाजताच उतरवला आणि आपल्या पक्षाचा झेंडा लावला. आता या देशप्रेमाला म्हणायचं तरी काय? कारण देशाच्या अस्मितेचे प्रतीक असलेले राष्ट्रध्वज तिरंगा फडकवण्याची नियमावली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीने भारतीय राष्ट्रध्वज संहिता ही तयार करण्यात आली आहे. सूर्योदयाच्या वेळी ध्वज लावावे व सूर्यास्तानंतर ध्वज उतरावे असे निर्देश शासनाचे ध्वज संहितेत दिले आहेत. मात्र वसईतील भाजपाच्या या देशभक्तीने सर्वच अवाक झाले आहेत. या प्रकरणात बीजेपी पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या अतिउत्साहाबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे.
माझं नाव श्रेयस रमेश रावराणे आहे. मी भारतीय जनता युवा मोर्चा वसई रोड मंडळचं सरचिटणीस या पदावर कार्यरत आहे. तुमचं तुम्ही जेव्हा म्हणजे हा प्रश्न जेव्हा विचारायच्या आधी आम्ही चौकशी केली की नेमका प्रकार घडला काय, तेव्हा असं आमच्या लक्षात आलं की आमच्या तिकडच्या जे प्रभाग क्रमांक नाईंटी नाईनचे जे आपले पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून का चूक झाली. त्यांनी त्यांनीसुद्धा वेळेचं पालन केलं पाहिजे होतं, पण घाई आणि उत्साहाच्या नादामध्ये त्यांनी तसं करायला नको होतं, पण त्यांच्याकडून चूक झाली. त्याबद्दल मी सरचिटणीस म्हणून सगळ्यांची माफी मागतो आणि कुठेही असला प्रकार पुन्हा एकदा होणार नाही, कारण का सर्वांनी जे भा आपल्या ध्वजाचं जे काही नियम आणि आहेत ते आपण सर्व सर्वांनी पाळणं गरजेचं आहे. आणि आपण जर चुकत असू तर त्याला आपण त्याला आपण पण त्या जबाबदार कुठेतरी आहोत. त्याच्यामुळे आम्ही प-, न सविस्तर चौकशी करून आमच्या अध्यक्षांशी बोलून त्यावर योग्य ती आम्ही कारवाई करू, एवढं.
आज सव्वीस जानेवारी आहे. आजपासून सत्तर वर्षा अगोदर स्वतंत्र भारताला बाबासाहेब आंबेडकर सा बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली भारताचं संविधान सादर करण्यात आलं आणि ह्या संविधान सादर झाल्यापासून मागील सत्तर वर्षापासून सव्वीस जानेवारी हा आपला भारत देश भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत असतो. आज इथे वसई पश्चिमेला गुरुनानक नगरमध्ये भारतीय जनता पार्टीने इथे दहा वाजता भारताचा झेंडा फडकवला. दहा वाजता झेंडा फडकवणे हे कुठेही नियमात नाही आहे. झेंडा हा सकाळी साडेआठच्या अगोदरच फडकवायला हवा होता. दहा वाजता भारताचा झेंडा फडकवून चार वाजता त्यांनी तो भारताचा झेंडा खालती उतरवला उतरवला म्हणजे हा एक प्रकारचा अपराध त्यांनी केलेला आहे. आणि चार वाजता भारताचा झेंडा खालती उतरवून त्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथे मागे लावलेला आहे. म्हणजे हे भारतीय जनता पार्टीवाले आणि आर एस एसवाले भारतीय संविधान मानत नाही ह्या निमित्ताने ते कबूल करतायत. आज इथे जो भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागलेला आहे हा एक मोठा अपराध. आजच्या दिवशी, आज सव्वीस जानेवारी आहे, भारताचा प्रजासत्ताक दिन आहे, आजच्या दिवशी हा फार मोठा गुन्हा त्यांनी केलेला आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की कलेक्टरांनी आणि एस पींनी ह्यावरती लगेच ॲक्शन घेतली पाहिजे.